शिवसेनेचे महाडचे आमदार भरत गोगावले यांनी आज rakshabandhan च्या पूर्वसंध्येला आपल्या निवासस्थानी rakshabandhan सण साजरा केला. आमदार गोगावले यांना raakhi बांधण्यासाठी ग्रामीण भागातील हजारो महिलांनी मोठी गर्दी केली होती. त्यामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील बहिणींसोबत मुस्लिम समाजातील बहिणी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. राज्यातील महिलांना मुख्यमंत्र्यांनी बहीण मानलं असून आपण देखील त्यांना काही कमी पडू देणार नाही असं आश्वासन आमदार भरत गोगावले यांनी दिलं. तर आम्हाला आमचे भाऊ भरत गोगावले हेच पुन्हा आमदार आणि मंत्री पाहिजेत अशी भावना मुस्लिम भगिनींनी व्यक्त केली.
अ, गेल्या वर्षापासून हे आमच्या मतदारसंघातल्या <clears throat> सर्व जाती धर्माच्या भगिनी याच ठिकाणी येत असतात <clears throat> आणि आज आपण पाहताय सकाळी नऊ वाजल्यापासूनच सुरुवात झालेली आहे. आता ती संध्याकाळी किती वाजेपर्यंत होईल हे सांगता येणार नाही आहे. एवढी प्रचंड अ, महिला भगिनी आज ज्यांनी आम्हाला तीन तीन वेळेला निवडून दिलेलं आहे, त्यांचं ज्या ज्या अडीअडचणी त्याला आम्ही सर्व मंडळी सामोरं जात असतो आणि म्हणून करता त्या प्रेमापोटी या सर्व माझ्या महिला भगिनी, कार्यकर्त्या, पदाधिकारी आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित असून या सर्व राख्या बांधलेल्या आहेत. आपण पाहताय की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अ, या ग्रामीण भागामध्ये प्रेम करणाऱ्या महिला या भावावरती आहेत, त्यांना मी आज शुभेच्छा देतो. अ, मागणी म्हणजे कोणी वंचित राहणार नाही ह्याची आम्ही <clears throat> कार्यकर्त्यांकडनं दक्षता घेतोय, कारण सगळ्यांना लाडक्या बहिणीचे जे काय आमचे अ, मानधन आहे ते दिलं जाणार आहे. त्याला परत आम्ही आम्हाला मुदतवाढ दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, ते आम्ही पोचू आणि ज्याच्यावरती कुठलाही प्रसंग येतो त्यावेळेला आम्ही सर्व मंडळी त्यांच्या पाठीमागे उभे राहतो आणि म्हणून करता एवढ्या मोठ्या प्रमाणात या माझ्या सर्व महिला भगिनी आल्यात. आपण पाहताय की सगळ्या समाजाच्या महिला आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
आदरणीय भरतशेठ गोगावले हे आमचे ला- लाडके भाऊ आहेत आणि आम्ही त्यांच्यासाठी म्हणजे सहकार्य करायला आलेलो आहोत. आणि ज्या योजना त्यांनी राबवल्या आहेत त्या आम्हाला मान्यता आहेत आणि हिंदू मुस्लिम तर त्यांच्यामध्ये कधी भेदभाव नाही आहे. आम्ही इथे येतो जातो, पण कधी त्यांनी आपलं समजलं, कधी आज असं वेगळं नाही समजलंय. आणि असे आमदार एक म्हणजे एक एक कुठं कोणाला भेटणार नाही, आयुष्यामध्ये सुद्धा भेटणार नाही. आणि आमची इच्छा आहे का पुढेही आमदार हेच व्हावे आणि मंत्री सुद्धा हेच व्हावे.